रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील. माऊली गीत यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा.
पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. लागली से भूक डोळा माझ्या, लागली से भूक डोळा माझ्या, पाहू द्या रे भूक, पाहू द्या रे माझ्या विठोबाचे मुख, पाहू द्या रे माझ्या विठोबाचे मुख, पाहू द्या रे माझ्या विठोबाचे मुख. कस्तुरी कुंकुम भरून या ताटी, कस्तुरी कुमकुम भरून या ताटी, अंगी भरवी उटी गोपाळाच्या, अंगी भरवी उटी गोपाळांच्या. पाहू द्या रे मज माझ्या विठोबाचे मुख, पाहू द्या रे माझ्या विठोबाचे मुख. लागली से भूक डोळा माझ्या, लागली से भूक डोळा माझ्या, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे माझ्या विठोबाचे मुख, पाहू द्या रे माझ्या विठोबाचे मुख. जाई जुईच्या गुंफून या माळा, जाई जुईच्या गुंफून या माळा, घालू गण निळा आवडीने, घालू गण निळा आवडीने. पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. लागली से भूक डोळा माझ्या, लागली से भूक डोळा माझ्या, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. नामा मने विठू पंढरीचा राणा, नामा मने विठू पंढरीचा राणा, डोळिया पारण होत असे, डोळिया पारण होते आसे. लागली से भूक डोळा डोळा माझ्या, लागली से भूक डोळा डोळा माझ्या, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. लागली से भूक डोळा माझ्या, लागली से भूक डोळा माझ्या, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख.